लाडकिया बहिणीची ओढाताण चालू आहे. तिला तीन भाऊ ओढायला लागलेले आहेत, पण तिचं मन, तिचं खरं प्रेम लाडकी बहीण म्हणून विरोधी पक्षावर आहे. तिला मनापासून वाटते की कधी हे जात आहेत आणि आमचा लाडका भाऊ सत्तेवर येतोय, याची वाट महाराष्ट्रातल्या बहिणी बघतायत. कारण हे बाकीच्या सगळ्या गोष्टी पैसे देऊन तुम्ही खरेदी करू शकत नाही. महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वाभिमान महाराष्ट्राला आहे. महाराष्ट्र लाचार नाही, दिल्ली पुढे झुकत नाही. देशातल्या सगळ्यात स्वाभिमान जपणारं महाराष्ट्र राज्य आहे. पण या त्रिकुटाने महाराष्ट्र दिल्ली समोर झुकवलेला आहे, गुजरातला शरण दिलेलं आहे आणि आंदन दिलेलं आहे. गुजरात म्हणून महाराष्ट्र चालवण्याची स्वप्न गुजरातची माणसं बघायला लागलेली आहेत. हे महाराष्ट्र कधीही सहन करणार नाही.